Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुका वरवंड येथे प्रहार दिव्यांग क्रांती दौंड ग्रामीण यांच्या वतीने पुणे सोलापूर राष्ट्रीय मार्गावरती गुरुवार दिनांक 24 जुलै रोजी सकाळी 11 वाजता भाजप सरकारच्या विरोधामध्ये वरवंड येथे रास्ता रोको करण्यात आलाय. शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार आणि इतर बाबींवरती कर्जमाफी करण्यात यावी. सुमारे अर्धा तास वरवंड या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोमध्ये महाराष्ट्र अध्यक्ष सुरेखा ढवळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामेश्वर मंत्री, दौंड अध्यक्ष सोमनाथ लवाड, सुवास दिवेकर, शरद दिवेकर, दादा ढमे, सचिन लवे, राजू थोरात, अंजली जगताप आणि इतर जण रस्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते.
या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा. तसंच माणिकराव कोकाटे जे मंत्री महोदय यांनी जे विधानसभेमध्ये जे रमी खेळलेले आहेत त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. या मागण्यांसाठी आज इथं प्रहार संघटनेच्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पुणे सोलापूर रोडवर इथं प्रहार संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे.
पुणे सोलापूर राष्ट्रीय मार्गावरती आपण रस्ता रोको केला, काय कारण असू शकतं आपलं प्रहार संघटनेचं?
सत्तेत बसताना या सरकारने मोठमोठे आश्वासन देऊन सत्तेत बसलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते सत्तेत बसलं होतं. सांगितलं होतं की सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, योग्य मालाला, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देऊ. असं असताना लाखो शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत. याकडे मात्र शेतकऱ्यांचं दुर्लक्ष आहे. आणि आज मात्र जी काही शेतकऱ्यांनी आत्महत्या करून जे राज्याचे कृषी मंत्री विधान परिषदेमध्ये जर पत्त्याचा डाव मांडत असतील आणि रम्मी खेळत असतील तर अशा कृषी मंत्र्याची तात्काळ या शासनाने हकालपट्टी केली पाहिजे. त्याचा आम्ही दौंड तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून तात्काळ कर्जमाफी करावी, ही नम्र विनंती आमची.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.